यानंतर बातमी आहे नागपूरमधून. नागपूर दीक्षाभूमीला जाणाऱ्या दोन्ही मार्गांवर बॅरिकेडिंग करण्यात आलंय. विचारपूस चौकशी करूनच police आत सोडतायत. वाहनांनाही प्रवेश दिला जात नाहीये. नागपूर दीक्षाभूमीवर काल झालेल्या प्रक्षोभानंतर आज चोख police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दीक्षाभूमीच्या परिसरात मोठ्या संख्येनं police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून police अलर्टवर गेलेले आहेत. दीक्षाभूमी परिसरातील भूमिगत पार्किंग विरोधात काल अनुयायांनी मोठा रोष व्यक्त केला होता. शेवटी सरकारनं आणि स्मारक समितीनं भूमिगत पार्किंगचा निर्णय रद्द केला आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. जितेंद्र, काल दीक्षाभूमी परिसरामध्ये आंबेडकरी अनुयायांनी मोठे आक्रमक झालेले होते, जाळपोळ करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आज प्रशासन सज्ज अलर्टवर आलेलं आहे. त्या ठिकाणी कशा प्रकारे तैन सुरक्षा तैनात करण्यात आलेली आहे, कशा प्रकारचा बंदोबस्त पाहायला मिळतोय?
प्राची, काल ज्याप्रमाणे आंबेडकरी अनुयायांचा प्रक्षोभक आपल्याला पाहायला मिळालेला होता, त्यानंतर आता police यंत्रणा संपूर्ण सज्ज झालेली आहे. आपण पाहू शकतो की नागपूरच्या या दीक्षाभूमी परिसराबाहेरील हा एक काशीपुरा चौक आहे आणि येथून जाणारे जे रस्ते आहेत ते संपूर्ण रस्ते अडवलेले आहेत पोलिसांनी. या आतमध्ये जर जायचं म्हटलं तर आतमध्ये दोन महत्त्वाची कार्यालय आहेत. एक म्हणजे दीक्षाभूमी स्मारक परिसरातील आंबेडकर कॉलेज आहे, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर कॉलेज आहे, महाविद्यालय, आणि दुसरं म्हणजे महामेट्रोचं महत्त्वाचं कार्यालय आहे. त्यामुळे या दोन्ही कार्यालयामध्ये जाणारे जे कर्मचारी असतील किंवा विद्यार्थी असतील त्यांची संपूर्ण चौकशी करून, त्यांचं पूर्ण तपासणी करून आणि त्यांचे जे आयडेंटिटी कार्ड आहे तेच.
तर नक्कीच या परिसरामध्ये सर्वांची विचार करूनच त्यांना आत सोडलं जात आहे. तसंच गाड्यांनाही परवानगी दिली जात नाहीये, प्रवेश दिला जात नाहीये. काल नागपूर दीक्षाभूमी, जितेंद्र तुम्ही सांगत होतात की कशा प्रकारे त्या ठिकाणी बंदोबस्त करण्यात आलेला आहे. कालच्या आक्रोशानंतर आज ते काम जे होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आज कोणत्याही प्रकारचे किंवा कोणीच अनुयायी दिसत नाहीयेत का?